नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहे 6. तर आपण जाणून घेऊ रात्री आणि मध्यरात्रीचा हवामान अपडेट. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो, नागपूर, अकोला, नांदेड या भागात मित्रांनो आपल्याला मध्यम तर कुठे कुठे भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तसं मित्रांनो नागपूरच्या उत्तरे भागामध्ये आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकेल. तर मित्रांनो ह्या भागात आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आहे. तसं मित्रांनो ह्या भागात जर बघितलं गोंदिया, गोंदिया, भंडारा ह्या भागात मित्रांनो रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे आज मध्यरात्रीच्या सुमारात. तसं मित्रांनो उमरेड, वर्धा, आर्वी, कोंढाळी ह्या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम तर अधूनमधून जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. यवतमाळ, पांढरकवडा, चंद्रपूर या भागात मित्रांनो मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर अधूनमधून हलक्या सरी देखील आपल्याला बघायला मिळू शकतात. तसं मित्रांनो गडचिरोलीच्या भागात आपल्याला वातावरण कुठे कुठे रिमझिम पावसाचं बघायला मिळेल, तर कुठे कुठे विजांच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तसं मित्रांनो इकडे जर बघितलं वाशिम, अमरावती, तर ह्या मित्रांनो ह्या भागात आपल्याला रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो शेगाव, जळगाव, मालेगाव या भागात मित्रांनो रात्रभर आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. तसं मित्रांनो नंदुरबारच्या बी भागात देखील आपल्याला उत्तर भागामध्ये रिमझिम पाऊस तर कुठे वातावरण आपल्याला कोरडे बघायला मिळेल. तर मित्रांनो श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल रात्रभर. तसं मित्रांनो अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. पुणेच्या पश्चिमी भागात आपल्याला रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, पालघर या भागात मित्रांनो आपल्याला घाटमाथ्याच्या भागात आपल्याला रिमझिम पावसाची शक्यता आहे. साताराच्या पश्चिमी भागात आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. रत्नागिरी, कोकणच्या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम पावसाची शक्यता, अधूनमधून जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. सातारा, सांगली, सोलापूर, विजयपुरा या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम तर अधूनमधून जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो सोलापूरच्या उत्तर भागात आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल रात्रभर. तुळजापूर, पंढरपूर ह्या भागात मित्रांनो वातावरण आपल्याला कोरडेच बघायला मिळेल. तर मित्रांनो बार्शी, पेठ ह्या भागात आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. तर मित्रांनो सकाळच्या सुमारात जर बघितलं तर सकाळच्या सुमारामध्ये आपल्याला वातावरणात मोठा बदल झालेला दिसत आहे. तर मित्रांनो नांदेडच्या पूर्व परिसरामध्ये, तसं अकोल्याच्या पूर्वी परिसरामध्ये, नागपूरच्या पूर्वी परिसरामध्ये आणि उत्तर परिसरामध्ये नागपूरच्या या भागात मित्रांनो आपल्याला मध्यम तर जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो उद्या सकाळच्या सुमारात. तसं मित्रांनो घाटमाथ्याच्या भागात जर बघितलं तर रिमझिम पावसाची शक्यता उद्या पण देखील आपल्याला बघायला मिळू शकते. कोल्हापूरच्या पश्चिमी भागात देखील आपल्याला रिमझिम पाऊस तर अधूनमधून जोरदार पावसाची शक्यता आहे.
तसं मित्रांनो, सोलापूरच्या परिसरामध्ये जर बघितलं तर सोलापूरच्या परिसरामध्ये उद्या सकाळी आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. तर ह्या परिसरामध्ये मित्रांनो, बाकीच्या परिसरामध्ये आपल्याला श्री छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला उद्या सकाळच्या सुमारास सूर्यदर्शन देखील बघायला मिळेल. तसं उत्तर महाराष्ट्रात जळगावच्या भागात देखील मित्रांनो आपल्याला उद्याच्या सुमारास सकाळी आपल्याला सूर्यदर्शन बघायला मिळेल. नंदुरबारच्या पूर्व परिसरामध्ये आपल्याला सूर्यदर्शन बघायला मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, शेगावच्या काही परिसरामध्ये खामगाव, अकोला, चिखली, लोणार ह्या भागात मित्रांनो आपल्याला अधूनमधून हलक्या सरी तर कुठे कुठे सूर्यदर्शन देखील आपल्याला बघायला मिळेल. तसं मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात जळगावच्या परिसरामध्ये जर बघितलं तर संपूर्ण जळगावच्या भागात चोपडा, यावल, सावदा, एरंडोल, जामनेर, पारोळा, पाचोरा, अमळनेर ह्या भागात मित्रांनो उद्या सकाळच्या सुमारात आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. तर बाकीकडे आपल्याला सूर्यदर्शन देखील बघायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.